गणपती उत्सव जवळ आला असून नंदुरबार शहरात विविध व्यायाम शाळांच्या गणेश मंडळांकडून रात्री ढोल ताशांच्या गजरात आणि लेझीमच्या तालावर ठेका धरत रंगीत तालीम सुरू झाली आहे. नंदुरबारमधील नवजीवन व्यायाम शाळेतर्फे बुधवारी रात्री ढोलताशाच्या गजरावर लेझीमच्या तालावर युवकांनी ठेका धरला होता. यावेळी मोठ्या संख्येने नृत्य सादर करताना मोठ्या संख्येने युवक बांधव उपस्थित होते. हिरालाल मराठे, नंदुरबार.